पंचवीस मोठ्या जातीय दंगली दोनदा साखळी बॉम्बस्फोटांची झळ सोसणाऱ्या महालेगाव शहराची सुरक्षा व्यवस्था कडक केली जात आहे वाढती गुन्हेगारी व वा कायदा सुव्यवस्था नियंत्रणासाठी संवेदनशील ठिकाणांच्या परिसरात कायमस्वरूपी दीडशे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची उच्च क्षमतेची यंत्रणा कार्यान्वित झाली आहे सध्याचं पोलीस बल अपुर ठरत असताना गुन्हेगारीवर लक्ष ठेवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची चोवीस तास निगराणी सुरू झाल्यानं गंभीर स्वरूपांच्या गुन्ह्याला आळा बसणार आहे मालेगाव शहर हे सामाजिक धार्मिक व राजकीय दृष्ट्या संवेदनशील आहे शहराचा पूर्व इतिहास पाहता एकोणावीसशे एकवीस ते दोन हजार एक दरम्यान पंचवीस मोठ्या जातीय दंगली घडल्या दोन हजार सहा व दोन हजार आठ मध्ये शहर साखळी बॉम्बस्फोटांनी हादरलं होतं दोन हजार एकवीस मध्ये बारा नोव्हेंबरला दगडफेकीच्या हिंसक घटनेमुळे कायदा व सुव्यवस्थेची बिकट परिस्थिती निर्माण झाली होती दोन एक एक हजार एकवीसच्या जनगणनेनुसार शहराची लोकसंख्या सात लाख एकतीस हजार इतकी आहे शहराचा झपाट्यानं होत असलेला विस्तार शहरीकरण वाढती लोकसंख्या आर्थिक विषमता परराज्यातून होणारं नागरिकांचं स्थलांतर यातून गुन्हेगारी वाढीला चालना मिळते परिणामी शरीर व संपत्तीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे ही वाढती गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासन तोकड्या मनुष्यबळावर पेलत आहे या वाढत्या गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची मोठी मदत होऊ शकते ही बाब ओळखून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसाठी प्रशासकीय पाठपुरावा सुरू होता अखेर ही यंत्रणा पूर्णपणे कार्यान्वित झाली शहराच्या प्रमुख चौक गर्दीच्या ठिकाणी दीडशे सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले किमान संवेदनशील परिसरातील सर्व बाजूंवर कॅमेऱ्यांद्वारे लक्ष ठेवणं सोयीचं ठरत आहे पोलीस नियंत्रण कक्षात एक स्वतंत्र कक्ष सुरू आहे इथून नियंत्रण ठेवून प्रत्येक हालचालींवर लक्ष दिलं जात आहे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी या कक्षाची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या गर्दीवर लक्ष वाहतूक कोंडीवर नियंत्रण कॅमेऱ्यांमुळे पोलिसांचं बरंचसं काम सोपं होणार आहे गर्दीच्या ठिकाणांवर नियमित लक्ष ठेवता येईल मिरवणुकांच्या काळात प्रत्येक हालचाली टिपता येतील वाहतूक कोंडीची समस्या बऱ्यापैकी मार्गी लागेल महिला छेडछाडीच्या प्रकारांना पायबंद बसेल दुचाकी चोऱ्यांसह इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघड करण्यास मोठी मदत मिळेल महत्वाच्या सण उत्सव काळात तात्पुरत्या स्वरूपात सी सी टी व्ही कॅमेरे बसविले जात होते आता दीडशे कायमस्वरूपी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहे यंत्रणा उच्च क्षमतेची नाईट व्हिजन व स्टोरेज प्रणाली सह कार्यान्वित आहे गुन्हेगारांना शोधणे सोपं होऊन गुन्हेगारीला आळा बसेल असं अनिकेत भारती पोलीस अधीक्षक मालेगाव यांनी सांगितलं बरोबर आहे मालेगाव शहरामध्ये अंदाजे दीडशे पेक्षा जास्त कॅमेऱ्यांचा सेटअप आपण उभारलेला आहे आणि त्याच्यातून आपल्याला मागील विधानसभा निवडणुका असतील किंवा सण उत्सव असतील आणि ट्रॅफिकचं नियोजन असेल पेट्रोलिंग असेल या गोष्टींसाठी आपल्याला मदत होत आहे आणि या कॅमेऱ्यांमध्ये काही कॅमेरे हे पी टी झेड स्वरूपाचे आहेत काही बुलेट कॅमेरे आहेत आणि त्याच्यामध्ये नाईट व्हिजनसुद्धा आहे आणि रेकॉर्डिंगसुद्धा सुविधा आहे त्याच्यामुळं आता आपल्याला आगामी काळामध्ये याच्यामधून अधिक चांगल्या प्रकारे गुन्हेगारी नियंत्रणासाठी मदत होणार आहे हो बरोबर आहे ते सुद्धा लावलेले आहेत तर ते अजून टेस्टिंग करून त्याचं कामकाज बाकी आहे